उन्नती माध्यमिक विद्यालयामध्ये लोकमान्य बाळ गंगाधर टिळक व चंद्रशेखर आझाद यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात लोकमान्य टिळक यांच्या प्रतिमेच्या पूजनाने झाली. यावेळी विद्यालयाचे मुख्याध्यापक राजेंद्र पितृभक्त sir, Kishor Kshirsagar, Kunal Jadhav, Pawar sir, Shrimati Birari madam, Khairnar madam, Lale madam, Kangare madam आदी शिक्षक वृंद उपस्थित होता. कार्यक्रमाचं प्रास्ताविक विद्यालयाचे मुख्याध्यापक राजेंद्र पितृभक्त सर यांनी केलं. शिक्षक मनोगत श्रीमती बिरारी मॅडम यांनी केलं. मनोगतात बिरारी यांनी लोकमान्य टिळक यांचा जीवन परिचय करून त्यांच्या जीवनातील विविध प्रसंग सांगत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. अध्यक्ष भाषणामध्ये विद्यालयाचे मुख्याध्यापक राजेंद्र पितृभक्त सर यांनी देखील लोकमान्य टिळक व चंद्रशेखर आझाद यांची ऐतिहासिक माहिती सांगून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन किशोर क्षीरसागर सर यांनी केले, तर आभार खैरनार मॅडम यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या जयंती निमित्ताने किशोर क्षीरसागर सर यांची कन्या हिने लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांचा पेहराव केला. यामुळे सर्वांचंच लक्ष वेधलं गेलं. Star twenty four fast न्यूजसाठी मनोज शिरसाट सह किशोर क्षीरसागर, तळेगाव दिंडोरी.